ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सांगोल्यामधल्या सर्वपक्षीय सत्कार समारंभामध्ये माजी आमदार Shahaji Bapu Patil यांनी तुफान फटकेबाजी केली आहे. पाणी देणाऱ्या खासदाराला आमच्या जनतेनं निवडून दिलं नाही, पाणी अडवणाऱ्या व्यक्तीला खासदार म्हणून पाठवलं, ही जनतेची माणूस म्हणून चूक झाल्याचं सांगत त्यांनी भर सभेमध्ये तोंडात मारून घेतलंय. तर भरभरून निधी दिल्याबद्दल भाजपचेही त्यांनी आभार मानले.
जयाभाऊ सांगेल तिथं त्याच चिन्हाला मतं द्यायची. आईची शपथ तुम्हाला, हात वर करा, देणारा नाही खरा हात वर करा. मला ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जी पाणी देणारा घरात बसून आहे, आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. काय माणसं आपण आहे, का म्हणून केलं आपण, कशासाठी पाप? आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार जयाभावचा, त्या माणसानं हार घेतला नाही या ठिकाणी. आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री Devendra Fadnavis साहेबांना कुणालाही विसरता येणार नाही, कारण त्यांनी या सांगोला तालुक्याला Shiv sena चा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हातानं मला दिलं. भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही. हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळ करतो.